जत्रा भरती, हा या देवी देवताची जत्रा भरती, त्या पद्धतीचं करायचं आहे वातावरण तुम्हाला बुद्ध धम्मामध्ये? कचरा भरायचा आहे का? जो शुद्ध धम्म आहे तो म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला घाण टाकायची आहे का? हे जोपर्यंत आपण सोचणार नाही तोपर्यंत काहीच नाही. आता जर समजा उदाहरणार्थ प्रत्येक ठिकाणी विहार आहे, बरोबर, पण त्या ठिकाणी पाण्याची बाथरूमची व्यवस्था नाहीये. खूप मोठे प्रशस्त बांधलेले, पण तिथं काही व्यवस्था नाही. हेच जर आपण जर विचार केला, त्या ठिकाणी एखादा भिक्षू म्हणा, बौद्धाचार्य म्हणा, कोणी का होईना, त्या ठिकाणी जर थांबला तर दररोज अगरबत्ती मेणबत्ती लावलेली आहे. विहार कशासाठी आहे? फक्त मूर्ती बसवायची आणि तिला अंधारात सोडून द्यायची. तिच्या पुढे कधी अगरबत्ती नाही. सकाळी सकाळी नियमानं वंदना झाली पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी बुद्ध रूप आहे, ज्या ज्या ठिकाणी बुद्ध मूर्ती आहे, स्तूप आहे, चैत्य आहे, त्या ठिकाणी नित्याने पूजा झाली पाहिजे. जर पूजा जर झाली नाही तर या वातावरण शुद्ध कसं होईल? सुगंधित वातावरण बनवण्यासाठी आपल्याला अगरबत्तीची गरज आहे, बरोबर आहे. तसं आपलं आयुष्य सुंदर बनवण्यासाठी आपल्याला कशाची आवश्यकता आहे? पंचशीलची आवश्यकता आहे. अष्टशील, दशशील आहे की नाही, अष्टांगिक मार्ग, दहा पारमिता याची अत्यंत गरज आहे. आपलं हे हे विहारच आहे, शरीर म्हणजे विहार, आणि त्याच्यामधलं मन, हे मन आपल्याला शुद्ध बनायचंय तर मग बाकीचे आपोआप शुद्ध होणार आहे. जर आपण ते केलंच नाही तर आपला काही करणं नाही. परत गेलेले दिवस वापस यायला वेळ लागणार नाही, कारण कष्टानं मिळालेलं आणि आयतं मिळालेलं याच्यात खूप फरक आहे. कष्टानं मिळालेलं गमावण्यासाठी मनुष्य खूप घाबरतोय, पण आयतं मिळालं त्याची जाण नसल्यामुळं त्याला त्याचं काही वाटत नाही. तर जी दुसऱ्या फळी आहे, दुसऱ्या पिढी आहे दोन नंबरची, या पिढीला त्याचं भान नाही की माझ्या वडिलांना घाम गाळून जे मला कष्ट करून पोचलंय त्याचं त्याला मूल्य पाहिजे. ते मूल्य समजण्यासाठी इकडं भगवान बुद्धांना अडतीस मंगल सांगितले. उत्तम मंगल माता पिता उपठान पुत्र दारस संगो अनाकुलाच कमंता एकम मंगल उत्तम. त्या टायमाला तुम्हाला भगवंताचा मार्ग कळेल तर आई वडिलांची सेवा करा. पण तुम्ही खूप लाडात वागवलं मुलाला, आहे की नाही, संपत्ती जमा करून ठेवली त्याच्यासाठी, पण त्याला वडिलाच्या आईची कष्टाची जाणच नाही तर तो एका क्षणात विकून टाकून भिकारी बनू शकतो. पण जो मुलगा संस्कारित आहे, जो आई वडिलांची जोपासना करतो, संपत्तीची सुद्धा काळजी करतो आणि आपली वाटचाल बुद्धाच्या मार्गाने विनयानुसार चालतो, तो कायम राहणार आहे. सुखा सुखकारक आहे ते कुटुंब सुखकारक आहे, संस्कार सुखकारक आहे. नाही की बुद्धाचा जन्म सुखकारक सांगितलं ना, धर्माचा मार्ग हा सुखदायक आहे आणि संघाची सामग्री सुखदायक आहे.